छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भरपूर आनंद घेता येतो, फक्त मन हे समाधानी असणं खूप गरजेचं असतं. नमस्कार मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे harshal_vlogs09. ठीक आहे. आजचे सकाळचे 2-2:30 वाजेला मला फोन आला होता माझ्या सासूबाईंचा. तर आता 2:45, 3 होत आले आहे. तर मी आता चाललो आहे मार्केटला. ॲक्च्युली खूप दिवस झाले व्हिडिओ नाही नव्हता आला माझा, कारण काही कारणं होते. म्हणजे मी रोज तर मार्केटला जात होतो, पण काही कारणामुळे व्हिडिओ नाही नव्हते बनवता येत मला. कारण कसं असतं की मार्केटमध्ये ना म्हणजे खूप बुरटे चोर वगैरे पण असतात. पण ठीक आहे, मार्केट आहे ते आपलं कामाचं ठिकाण आहे, आपण त्याच्याबद्दल असं नाही बोललं पाहिजे. ठीक आहे, मी आता आवरतो आणि निघतो मार्केटला. तुम्हाला आजचं मार्केटचं माझं रुटीन दाखवतो आणि काय काय घेतलेलं आहे, काय आम्ही अजून काही घेणार आहोत आणि आजचे बाजारभाव काय आहे, वांग्याचे जे काय अजून मटेरियल घेतलं आहे त्याचे, ते सर्व तुम्हाला मी दाखवतो. तर आता माझं थोडंसं पाठ वगैरे दुखत होती, तर मी आता थोडासा व्यायाम वगैरे करून बघतो. ओके, मी आता हात फिरवले आहे. ठीक आहे, हां, तर मला जरा असं थोडंसं अडकल्यासारखं वाटत होतं पाठीमध्ये, पण ठीक आहे, आता वाटतंय बरं. तर मी जातो मार्केटला आणि मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे पाणी मी पितो, मी गुळणा करत नाही, ते पाणी जसं जसं पिऊन घेत असतो. ठीक आहे. आणि आज मार्केटमध्ये मला तर पाऊस तर काही वाटलं नाही, म्हणजे मी आज म्हणजे आता जस्ट ना याच्यामध्ये खिडकीमध्ये चेक केलं तर पाऊस तर काही वाटलं नाही. बघूयात आता काय होतं मार्केटमध्ये. मार्केटला मी आलो आहे. बघा, मी तुम्हाला फ्राय मिरची 450, पिकेडोर मिरची 350 रुपये, shimla मिरची 500 रुपये, vange 300 रुपये जाळी आणि val आहे 550 रुपये जाळी. अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण हे पाठवलेले आहे वरती, की स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे जेवढा माल आहे आणि त्याप्रमाणे एवढे त्याचे आजचे भाव आहे. हे बघा, मार्केटमध्ये रात्री 2-2:30 वाजेपासून चहावाले येतात. खूप मेहनती लोकं असतात, दिवसा दुसरं काहीतरी काम करतात, रात्री इकडे ना चहा वगैरे घेऊन येतात.
किती वेळ आहे तुला यायला?
आता हा दादा जो आहे हा 2 किटल्या घेऊन येतो चहाच्या.
पोचला का नाही?
याची चहाची क्वालिटी खूप सुंदर असते, म्हणजे तो अद्रक वगैरे म्हणजे चहाचा मसाला अद्रक वगैरे टाकून तो चहा घेऊन येत असतो आपल्याला.
बरं, 10 भरता आणि 5 आपलं पंचगंगा ना.
ठीक आहे. आणि आला का पहिल्यांदा आपल्याकडेच येतो आणि आम्हाला दोघांना चहा दिल्यानंतर तो दुसरीकडे जातो. खूप खूप लोक आहेत चहावाले, पण याची चहा आवडते मला. 5 रुपयामध्ये हा ग्लास देतो, मस्त वाटतं जरा. ठीक आहे, चहा प्यायला म्हणजे थोडीशी तरतरी येते अंगामध्ये काम करायला, नाही तर झोपेतून उठल्यानंतर थोडंसं काहीतरी भेटलं तर जरा बरं वाटतं. ठीक आहे, कामामध्ये रात्र कसे गेली, अंधार कसा गेला मला काहीच समजलं नाही. आता दिवस उजाडला आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आहे की हे बघा, आमचा आता एवढाच माल उरलेला आहे, जो समोर ठेवलेला आहे तो तेवढाच माल उरलेला होता. बाकी सर्व सर्व जाळ्या आमच्या संपल्या. आम्ही शेतकऱ्यांना जाळ्या त्यांच्या त्यांच्या जाळ्या देऊन टाकल्या. आता फक्त थोडाफारच माल आहे बघा, दोडके, val आणि vange ह्या तीनच आयटम उरलेले आहे आपले. त्यानंतर आम्ही थोडा वेळ थांबू, गिऱ्हाईक जर असलं तर जाईल तो माल, नाहीतर मग तो आम्हाला परत आमच्या गाळ्यामध्ये ठेवून द्यावा लागेल. मार्केटमध्ये बघा हे असे असे लोक येतात बिचारे. आता ही मुलगी बघा, हिचं वय आहे का बरं, पण मग आता काय मजबुरी असते, ते काम करावं लागतं बिचारीला. आता हे बघा, ही ती वाजवणारी मुलगी पुढे गेली आहे. आता मागून बघा एक मुलगी येते, लहान मुलगी एकदम, आणि तिचं वय काय आहे असं मला ॲक्च्युली प्रेडिक्ट नाही करता आलं, पण तुम्ही मला कमेंट्स सेक्शनमध्ये नक्की सांगा. हे बघा, ही मुलगी चालली बघा या बाबाच्या मागे. त्या मुलीचं वय रडू राहिली ॲक्च्युली ती बरं का. तिला आहे ना ते नाचायला वगैरे काहीतरी लावलं असेल त्यांनी, तर ते जरा वाईट वाटतं मला खूप. पण मग काय आता त्यांची मजबुरी असते बिचारे, ते पण काय करतील आहे की नाही. ठीक आहे, आता असं वातावरण झालं आहे मार्केटमध्ये. आता माझ्या सासूबाई गेल्या तिकडे व्यापाऱ्याकडे पैसे घ्यायला आणि मी बसलो आहे मालाजवळ. आता हा माल आम्हाला माल तर गिऱ्हाईक तर काहीच नाही आहे, पण आता माल पण जाणार नाही, म्हणून मग आता आम्ही तो परत आम्ही आमच्या गाळ्यामध्ये ठेवून देऊ आणि त्यानंतर बघूयात पुढे. हे बघा, आम्ही आता माल आमच्या जाळ्यामध्ये ओतून घेतला. आता ॲक्च्युली तुम्हाला वाटलं असेल की त्या जाळ्यांचा कलर वेगळा होता, या जाळ्यांचा कलर वेगळा आहे, पण हे ॲक्च्युली आम्ही दुसऱ्या एका शेतकऱ्याच्या त्याच्यात पलटी मारून घेतल्या, कारण आमच्या जाळ्या ह्या गाळ्यात होत्या, तर आम्ही तिकडे पलटी मारल्या, त्याच्यावरती मोंडा वगैरे लावला, व्यवस्थित पाला वगैरे मारला. आता आम्ही आमच्या याच्यावरती चाललो आहे. आता हा बघा किती कन्फ्यूज झाला, अरे हे काय कर. मार्केटमध्ये आज दाखवण्यासाठी असं काही नव्हतं, म्हणजे नॉर्मलच होतं, पण मग ठीक आहे, जेवढा ब्लॉग झाला तेवढा मी तुम्हाला दाखवला, शूट आज झाला तेवढं तुम्हाला दाखवलं. तर माझे ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. ॲक्च्युली लोकं कमेंट्स करत नाही की तुम्हाला हा व्हिडिओ आवडतो आहे की नाही, की काय की काय, काही पण असं तुमच्या कमेंट्स ज्या एकदम निर्मळ मनाने ज्या तुम्हाला ज्या वाटतील त्या कमेंट्स द्या मला. तुम्ही तुमच्या कमेंट्स मला वाचायला बघायला खूप आवडेल, तर प्लीज कमेंट्स करायला विसरू नका आणि ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला तर दाबायला तर मुळीच विसरू नका. ठीक आहे, thank you.